नवरात्रीत काय करावे आणि काय करू नये? नवरात्रीमध्ये काय करावे? हा एक अतिशय पवित्र सण आहे, म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिले पाहिजे. विशेषतः ह्या काळात दररोज आंघोळ करा, स्वच्छ कपडे घाला आणि प्रार्थना स्थळ देखील स्वच्छ करा. पहिल्या दिवशी प्रतिपदा तिथी कलश प्रतिष्ठापना मुहूर्ताच्या वेळेस आणि विधीनुसार करावे. दिवसातून दोनदा कलशासमोर तुपाचा दिवा लावा. आरती दोन्ही वेळा करा. दुर्गा सप्तशतीचे पठण करा. माते दुर्गेचे मंत्र आणि स्तोत्र जपा. जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर उपवास करा आणि धार्मिक विधी पाळा. फक्त सात्विक अन्न खा आणि आत्मसंयम ठेवा. नवरात्रीच्या दरम्यान सर्वत्र पवित्र वातावरण असते, म्हणून आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्यासह आत्मसाक्षणासाठी हा सर्वोत्तम काळ मानला जातो. पूजा झाल्यानंतर मा दुर्गाची आरती करावी. पूजामध्ये कोणतीही उणीव किंवा चूक झाली तरी ती आरतीद्वारे पूर्ण होते. नवरात्रीमध्ये काय करू नये? जर कलशाच्या आधी अखंड ज्योती प्रज्वलित केली असेल तर ती विझवू नका. ती सतत प्रकाशमय राहील याची खबरदारी घ्या. आपण उपवास पकडला असला तरी पूर्णपणे उपाशी राहू नये. फास्ट फ्रेंडली भोजन करावे. मांसाहार करू नका आणि मादक पेय पिऊ नका. navaratri दरम्यान दाढी करू नका किंवा केस कापू नका, नखे कापू नका, कोणाबद्दल कठोर वागू नका, राग टाळा आणि ध्यानाने स्वतःला आनंदी ठेवा. असे म्हणतात की नवरात्रीत तामसिक अन्न खाऊ नये. तामसिक अन्नामध्ये लसूण, कांदा, मांस आणि वाईनचा समावेश आहे. त्यांना घरी आणता कामा नये. नवरात्रीच्या वेळी चामड्याने बनवलेले काहीही वापरू नका. नवरात्रीत देवीला दाखवा विशेष नैवेद्य. पहिल्या दिवशी माता शैलपुत्रीला कलाकंदाचा नैवेद्य दाखवावा. गाईच्या दुधापासून बनवलेली मिठाई अर्पण करणे शुभ असते. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाते. ह्या दिवशी साखरेपासून तयार केलेला पंचामृताचा नैवेद्य दाखवावा. तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा मातेची पूजा केली जाते. तिसऱ्या दिवशी दुधापासून बनवलेल्या बर्फीचा नैवेद्य दाखवावा. तर चौथ्या दिवशी कुष्मांडा मातेला मालपुहा अर्पण करावा. हा नैवेद्य दाखवल्याने देवी प्रसन्न होईल. पाचव्या दिवशी माता स्कंद मातेला केळी अर्पण करावी आणि नवरात्रीचा सहावा दिवस कात्यायनी मातेला समर्पित आहेत. या दिवशी देवीला सुपारी अर्पण करावे.
तर सातव्या दिवशी काली मातेचे पूजन केले जाते. या दिवशी गुळाची मिठाई अर्पण करावी. आठव्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. तर नारळापासून बनवलेली मिठाई देवीला अर्पण करावी. नवरात्रीच्या नवव्या दिवशी माता सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. या दिवशी रव्याची खीर, पुरी आणि काळ्या हरभऱ्याचा नैवेद्य दाखवावा. तर नवरात्रीच्या काळात देवी पूजेच्या वेळी स्वच्छता आणि शुद्धतेने देवी प्रसन्न होतात. बाह्य आणि आंतरिक स्वच्छता आवश्यक असते. दिवसामध्ये आंतरिक स्वच्छतेसाठी उपवास, प्राणायाम आणि ध्यानासोबतच मनावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. असे केल्याने मन भरकटत नाही आणि मानसिक पापे होत नाहीत. त्यामुळे अंतर्गत स्वच्छता राखली पाहिजे. बाहेरील स्वच्छतेसाठी घरात घाण आणू नये. ह्यासोबतच घरामध्ये दररोज गंगाजल आणि गोमूत्र शिंपडावे. ज्या घरामध्ये स्वच्छतेची काळजी घेतली जाते त्या घरामध्ये समृद्धी येते. नवरात्रीत अष्टमी आणि नवमीला उपवास करून दुर्गा देवीची पूजा विधिपूर्वक केली जाते. ह्या दिवसामध्ये काही न खाता पिता देवीची पूजा करावी असे मार्कंडेय पुराण म्हटले आहे. तथापि हे बऱ्याच लोकांसाठी कठीण आहे. त्यामुळे अशी कठोर तपश्चर्या आणि उपासना अष्टमी किंवा नवमीलाच करता येते. असे केल्याने संपूर्ण नवरात्रीच्या उपासनेचे विशेष फळ मिळू शकते. काही लोक दोन्ही दिवशी उपवास करतात. अष्टमी आणि नवमीचे व्रत केल्याने केवळ शरीर आणि मन शुद्ध होत नाही, तर देवीच्या कृपेने मनोकामना पूर्ण होतात. मार्कंडेय पुराणानुसार देवांनीही मातेची पूजा केली होती. देवराज इंद्राने वृत्रासूर ह्या राक्षसाचा वध करण्यासाठी दुर्गा देवीची विशेष पूजा केली. एवढेच नाही तर त्रिपुरासूर राक्षसाचा वध करण्यासाठी शिवाने माता भगवतीची पूजा केली. जगाचा निर्माता भगवान विष्णू यांनी मधुकैटभ नावाच्या दोन राक्षसाचा वध करण्यासाठी माता दुर्गेची पूजा केली. वाल्मिकी रामायणातही त्यांनी रावणाला मारण्यापूर्वी केलेल्या शक्तिपूजेचा उल्लेख आहे. देवी मातेच्या आशीर्वादानेच भगवान रामाला रावणाचा वध करू शकणारा अतुलनीय बाण मिळाला. पांडवांनीही आपली शक्ती वाढवण्यासाठी आणि धर्माद्वारे विजय मिळवण्यासाठी मातृदेवतेची पूजा केली.
तर अखंड दिवा लावण्याचे नियम. नवरात्रीत 9 दिवस अखंड दिवा लावल्यास माता दुर्गा प्रसन्न होते. 9 दिवस दिवा न विझवता अखंड सुरू ठेवणे याला अखंड ज्योत म्हणतात. त्याचबरोबर ही ज्योत विझणे अशुभ मानले जाते. अखंड दिवा म्हणजेच ती एकदा जळाली की ती पुन्हा वाहता येत नाही. नवरात्रीमध्ये अखंड ज्योती पेटवल्याने माता दुर्गा प्रसन्न होते असे मानले जाते. तसेच माता देवीचा कुटुंबावर आशीर्वाद कायम राहतो. यामुळे कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहते. अखंड दिवा प्रज्वलित केल्याने मनोकामना पूर्ण होतात असाही समज आहे. जर काही कारणाने अखंड दिवा विझत असेल किंवा अखंड दिवा पुन्हा पुन्हा विझत असेल तर अशा स्थितीत अखंड दिवा करणे शुभ मानले जात नाही. दिवा पुन्हा पुन्हा विझणे अशुभ मानला जातो. परंतु सर्व सावधगिरी बाळगूनही जर अखंड दिवा विझत असेल तर माता देवीची क्षमा मागावी. शास्त्रानुसार जर काही कारणाने दिवा विझला तर त्यात पुन्हा वात टाकू नका. अखंड दिवा लावताना वात मोठी ठेवावी. नवरात्रीत अखंड दिवा संपूर्ण 9 दिवस राहिला पाहिजे. शास्त्रानुसार शुभ मानले जाते. 9 दिवस आणि नवरात्र संपल्यानंतरही दिवा सतत जळत असेल तर तो फुंकून किंवा इतर कोणत्याही प्रकारे विझवू नका. त्यापेक्षा दिवा आपोआप विझू द्या. जय माता दी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब.